पक्षी त्या ठिकाणी आणले. सुंदर असणाऱ्या वेली आणि झाडं आपलं असणारं सौंदर्य खुलून दाखवायला लागले आहेत. त्या झाडावर असणारे फुलं, जशी की एखाद्या स्त्रीनं सुंदर हिरवी साडी नेसावी आणि त्यावर वेलबुट्ट्या काढाव्या, तद्वत त्या न्यायानं त्यावरचे असणारे फुलं आणि सुंदर रीतीनं त्या ठिकाणी आपली महक दाखवायले. त्या असणाऱ्या फुलामधला असणारा मकरंद सेवन करण्यासाठी भुंगे असणारे भ्रमर गुंजारव करायला लागलेत. गुई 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 गुई. आणि त्या फुलामधला मकरंद सेवन करायला लागले, तर इकडं पाखरं असणारे किलबिलाट करायला लागले. आणि त्या सर्वांच्या मध्ये आणि तो आनंद एकच म्हणजे त्या नाद ब्रह्माचा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आसमंत असणार, पर्यावरण असणार सर्व त्या नाम नाद ब्रह्मामध्ये आणि मंत्रमुग्ध होऊन गेले. ऋषी वर्ग असणारे ऋग्वेदाच्या यजुर्वेदाच्या असणाऱ्या ऋचा उच्चारण करायला लागलेत, नाम स्मरण त्या ठिकाणी व्हायला लागले. आणि अशामध्ये आमच्या दाक्षायणीचा त्या ठिकाणी प्रवेश झाला आणि त्या आनंदाला पारावार राहील नाही. काही दिवस निघून गेले आणि काही दिवस निघून गेल्याच्या नंतर आमच्या दक्ष राजांनी एके दिवशी असणाऱ्या एका बैठकीचं आयोजन केलं महाराज. आणि एका बैठकीचं आयोजन केल्याच्या नंतर तिथे सर्वजणांना आमंत्रित केलं. त्यामध्ये ब्रह्मदेव, विष्णू परमात्मा, दशदिक्पाल आणि सर्व काही जण आले. अप्सरा, गंधर्व, किन्नर, 8 वसू असणारे, 64 योगिनी, सप्त स्थलमात्रका, सप्त जलमात्रका, सप्त घृतमात्रका, नवचंडिका, अष्टभैरव, 64 योगिनी, शंकिनी.
आणि त्या मग शंकेने डंकेने सर्वजणींना असणार आमंत्रित केलं. त्यामध्ये माझा शिव सुद्धा आलेला होता. प्रत्येकाचं असणार सिंहासन आणि त्या सिंहासनावर तो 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 देव असणारा विराजमान झालेला होता. सर्वापेक्षा उच्च सिंहासन असणारा माझ्या शिवाचं होतं. आणि अशा सिंहासनावर आरूढ झालेले सर्वजण आणि आमचा दक्ष प्रजापती आपल्या राजमहालातून निघाला आणि त्या दरबारामध्ये असणारा प्रवेश केला. जसा प्रवेश केला तसे सर्वजण उभे राहिले आणि घोषणा केली, दक्ष प्रजापती की जय, दक्ष प्रजापती की जय, दक्ष प्रजापती की जय. आणि मग त्यावेळेला सर्वजणांनी उभं राहिले आणि आमच्या दक्ष प्रजापतीचा जयघोष केला. जसा दक्ष प्रजापतीचा जयघोष केला तसं दक्ष प्रजापतीने सगळ्याकडे पाहिलं. सगळेजण उभे राहिलेले होते, पण फक्त माझा एक शिव आणि त्या ठिकाणी उभा राहिला नव्हता महाराज. उच्चासनावर बसलेला शिव. आमच्या दक्ष प्रजापतीची तळपायाच्या मस्तकाला गेली आणि क्रोधाग्नी भडकला, अंगावर काटे उभे राहिले, लाल डोळे झाले, थरथर कापायला लागला आमचा दक्ष प्रजापती आणि सांगितलं, ए चांडाळा, लाज वाटते का तुला? सगळेजण उभे राहिले आणि तू काय मूर्ख आहे की काय, का उभा राहिला नाहीस? त्यावेळेस माझ्या शिवानं असणार दक्ष प्रजापतीकडे पाहायला सुरुवात केली महाराज सारखं. त्यावेळेस सांगितलं, मला माहित होतं तू स्मशानामध्ये राहणार आहेस, अंगाला राख फासणार आहेस, गळ्यामध्ये मुंडक्याच्या माला धारण करणार आहेस, चांडाळ भिकारी कुठला की, अक्कल नावाची चीज तुझ्याजवळ नाहीये, चल चालता हो इथून. त्यावेळेस माझ्या शिवानं असणार त्या उच्चासनावर बसलेला असणारा शिव, जे ज्ञानी लोक असतात महाराज, जे ज्ञानी लोक असतात ते दुर्लक्ष करत असतात काही गोष्टीकडं, आणि जे मूर्ख असतात ते असणार त्याचा पिच्छा पुरवण्यासाठी सुडाच्या भावनेनं आणि त्याच्या मागे लागतात. आमच्या शिवानं आणि मान खाली घातली महाराज. मनामध्ये विचार केला, ह्याला मूर्खाला मी बोलू तरी काय.
खाली पाहिलं आणि त्याच वेळेला आमच्या दक्षराजाने सांगितलं, ए चांडाळा, ए शंकरा, तुला म्हणतो मी, ढोरावर बसतो आणि ढोरासारखे गुण प्राप्त झाले तुला, लाज वाटते का तुला? माझ्या नगरीमध्ये आलास ते आलास, बसलास ते बसलास, आणि माझा असणारा जो बहुमान आहे तो तुला पटायला तयार नाही. चल चालता इथून, निघ माझ्या नगरीमधून. आमच्या दक्ष राजाचं असणारं बोलणं माझ्या शिवानं ऐकलं महाराज, मान खाली घातली. कारण का माझ्या शिवाला असणारा आश्रय नव्हता महाराज, माझ्या शिवाला त्या ठिकाणी आश्रय नव्हता. आई नाही, आई नाही, वडील नाही, भाऊ नाही, बहीण नाही, आणि असा असणारा एकटा शिव माझा त्या आसनावर बसलेला होता. आणि माझ्या आसनावर बसलेला तो शिव मनामध्ये विचार करतोय की याला काय म्हणून सांगावं की माझं महत्व काय आहे ते. आणि हा चांडाळ असणारा मला उपद्रव द्यायला लागलेला आहे, शाप शिव्या द्यायला लागलेला आहे, काय करू याला? जर याच्यावर माझा राग पाखडावा तर हा माझा सासरा आहे माझ्या बायकोच्या नात्यानं. आणि म्हणून माझ्या शिवानं असणार डोळे खाली टाकले आणि मनामध्ये विचार केला की काय करावं, बसावं की उठून जावं इथून. त्यावेळेस माझ्या दक्षराजानं त्या ठिकाणी सांगितलं, ए चांडाळा, चल चालता हो, उठ इथून, निघ माझ्या नगरीत, चल, कोणताही बसण्याचा तुला अधिकार नाही, पुन्हा तोंड दाखवू नको माझ्या नगरीला, आणि माझ्या पूजेमधून तुला बहिष्कृत करतो, धिक्कार असो तुझा, धिक्कार असो. सज्जन, माझा शिव असणारा जसा बसला होता तशा डोळ्यातून अश्रुधारा आल्या. सांगू तरी कोणाला, या मूर्खाला चांडाळाला समजून तरी कोण सांगेल, आणि याला तरी मी काय समजून सांगू की माझं महत्व आणि ज्येष्ठत्व श्रेष्ठत्व काय आहे ते. महाराज, त्या अपमानाचा असणारा जो काही विषाचा अंकुर होता तो माझ्या शिवाना असणारा गटगट गेला. हृदय भरून आलेलं होतं. मनामध्ये विचार केला की या दुष्टाला असणारं कोणी ज्ञान द्यावं, आणि हा उठलं सुटलं माझा अपमान करतोय. स्तब्ध आणि शांत बसला माझा शिव. ज्यावेळेस त्रिवार माझ्या दक्षराजानं आणि माझ्या नगरीतून निघून जा म्हणून सांगितलं, त्यावेळेला भगवान शिव जाग्यावरून उठले आणि जाग्यावरून उठून चालायला सुरुवात केली. महाराज, एकही असणारा देव त्यांना साथ देत नव्हता. ना ब्रह्मदेव, ना विष्णू परमात्मा, ना दशदिक्पाल, की जेणेकरून कोणीच म्हणलं नाही थांबा शिवा, आम्ही बघतो त्याची. आमच्या शिवानं असणार एक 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 पाऊल आणि पुढे टाकायला सुरुवात केली सज्जन हो. आणि शेवटी असणार त्या राजमहालाचा, त्या राजवाड्याचा असणारा दरवाजा पार केला आणि पार करून माझा शिव उद्वेगानं, दुःखानं, अपमानाचा असणारा खेद, ती ओली जखम हृदयामध्ये असणारी धगधगत होती आणि ती जखम घेऊन असणारा शिव एकांत वासात गेला. मनामध्ये विचार केला, हे जर दाक्षायणीला सांगितलं तर याचा अनर्थ होईल. आणि घराचा असणारा कर्ता माणूस जो असतो महाराज, तो सुद्धा असाच असणारा धुसधुशीत राहतो. त्याला कोणाला सांगता येत नाही. सगळ्यांची असणारी तो बरोबरी करतो, सगळ्यांची असणारी पुरवणी करतो, पण स्वतःच जर काही दुःख असलं तर तो कोणाला सांगत नसतो महाराज. आणि माझ्या शिवानं असणार त्या ठिकाणी स्वतःच दुःख कोणाला सांगितलं नाही. आणि त्या हिमाचलाच्या पर्वतावर असणार एकांतवासामध्ये, निरंजन वासामध्ये आणि आपली असणारी समाधी लावली. त्या दुःखरूपी, त्या क्रोधरूपी, त्या विलापरूपी जखमेला दाबण्यासाठी आणि त्या निरंजन समाधीमध्ये असणार मंत्र मुक्त होऊन गेले माझे शिव. काही वेळ निघून गेला, काही वेळ निघून गेला आणि माता दाक्षायणी त्या ठिकाणी आली महाराज. आणि दाक्षायणीला येऊन त्या ठिकाणी शिवाचं नामस्मरण केलं आणि सांगितलं, हे देवा, तुम्ही माझ्या पित्याच्या घरी गेला होता, काय झालं, कसं झालं आणि काय ठरलं, कोणती बैठक होती? यांनी सांगितलं, दाक्षायणी बैठक होती आणि बैठक संपली, छान पार पडली.
जे गुपित होतं ते असणार आपल्या पत्नीला सांगितलं नाही शिवानं, पण त्या असणाऱ्या अपमानाचा सूड घेण्यासाठी दक्षाच्या मनामध्ये असणारा मत्सररूपी दुर्गंध असणारा दरवळत होता महाराज, की मी या नगरीमध्ये आलेलो असताना, या दरबारामध्ये आलेलो असताना हा माझा असणारा जावाई उभा राहिला नाही, माझा असणारा जयघोष केला नाही, माझी असणारी स्तुती केली नाही, त्याचा असणारा मी सूड उगवल्याशिवाय राहणार नाही. आणि ते त्या दक्षराजाच्या असणार मनामध्ये ती धगधगती असणारी सुडाची भावना आणि निर्माण झालेली होती आणि उत्सुकता लागली होती ती माझ्या शंकराचा परत अपमान करण्याची. दक्षराजानं काही दिवस निघून गेल्याच्या नंतर लगेचच बृहस्पतीला बोलून घेतलं आणि बृहस्पतीला बोलून घेऊन आपल्या यज्ञाचं असणारं आयोजन सांगितलं की मला 1 वर्षाचा यज्ञ करायचा. बृहस्पतीनं असणार शुभमुहूर्त काढलं आणि सर्व जणांना आमंत्रित केलं महाराज. जपी तपी संन्यासी शेवडा बोलवला, गणगंधर्व अप्सरा किन्नर बोलवले, अष्टवसू बोलवले, दशदिक्पाल बोलवले, ब्रह्मदेव बोलवले, विष्णू परमात्मा बोलवले, दानव मानव सर्व काही बोलवले, फक्त एका शिवा वाचून. सगळ्या जणांना आमंत्रित केलं, पण एकट्या माझ्या शिवाला असणारा आमंत्रित त्या ठिकाणी केलं नाही. आणि त्या यज्ञ कार्यक्रमाला सुरुवात झाली. सर्व काही स्थापित मंडल देवता मांडल्या, ज्याच्या त्यांनी आसन घेतलं आणि आसन घेऊन त्या ठिकाणी होमाला असणारी सुरुवात झाली. ओम गणानांत्वा गणपतिं हवामहे, प्रियाणांत्वा प्रियपतिं हवामहे, निधीनांत्वा निधिपतिं हवामहे, वसो मम अहमजानी गर्भदं मत्त्वमजासि गर्भदम. ओम महागणपती स्वाहा, महागणपती इदं नमः. आणि मग त्या असणाऱ्या होम कार्याला, स्वाहाकाराला सुरुवात झाली सज्जन हो. एक दिवस झाला, 4 दिवस झाले, 15 दिवस झाले, महिना गेला, 2 महिने झाले आणि अचानक रीतीने आमच्या नारदाची स्वारी त्या ठिकाणी प्रादुर्भूत झाली. आणि नारदानी इकडं तिकडं पाहिलं, सगळीकडची पूजा पाहिली, सगळीकडचे स्थान पाहिले, सिंहासन पाहिले, एकच ते सिंहासन खाली दिसत होतं, ते माझ्या शिवाचं, माझ्या नारदाला. नारदानं विचार केला, काय कारण घडलं असेल, माझा शिव या ठिकाणी का दिसत नसेल? आणि म्हणून पटकन नारद निघाला आणि कैलासामध्ये जाऊन पोहोचला. आणि कैलासामध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी नामस्मरण केलं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नारदाचं असणारं नामस्मरण ऐकलं, शंकराने असणार आपल्या समाधीमधून असणारे डोळे उघडले आणि सांगितलं, बोला नारदा, कुणीकडून आगमन झालं? त्यावेळेस सांगितलं नारदानं की न देवा, तुमच्याच भेटीसाठी आलो आणि तुमचंच दर्शन व्हावं ही इच्छा होती, तुमचंच दर्शन व्हावं ही इच्छा होती म्हणून आलो. त्यांनी सांगितलं, अजून काय प्रयोजन आहे का? त्यावेळेस आमच्या नारदानं सांगितलं, देवा एक विचारायचं होतं तुम्हाला. अहो तुमचा जो काही सासरा आहे दक्ष प्रजापती, त्यांनी एवढा मोठा यज्ञाचं आयोजन केलं, 2-3 महिने झालेत आणि मग तुम्ही तिथं मला दिसले नाही आणि म्हणून तुम्हाला विचारण्यासाठी आलो. जसं विचारण्यासाठी आलो म्हटलं तसं शंकराने असणारे डोळे लावून घेतले. सांगितलं, नारदा तुम्ही ज्याने यत्न केला त्याला जाऊन विचारा. आणि डोळे बंद केले. नारदाने सांगितलं, थांबा थांबा देवा थांबा, डोळे बंद करू नका, मला उत्तर द्या. पण तोपर्यंत माझ्या शिवानं असणारे डोळे बंद केलेले होते. मनामध्ये विवंचना निर्माण झाली आमच्या नारदाच्या, की वाटलं आता कोणाला विचारावं. आमचा नारद असणारा लगेचच आमच्या दाक्षायणीच्या महालात गेला आणि दाक्षायणीच्या महालात जाऊन साष्टांग नमस्कार केला माऊलीला, मातेला, आणि विचारलं, हे माते, आणि एक विचारायचं तुला, एक सांगायचंय. तिने सांगितलं, बोला नारदा, कुणीकडून आहे आगमन झालं तुमचं? यानं सांगितलं, हे माते, हे दाक्षायणी, आणि मी तुझ्या वडिलाच्या घरून येतोय. याने सांगितलं, नारदा माझ्या वडिलाच्या घरून तुम्ही येताय, काय म्हणताय मग माझ्या वडिलाचं घर आनंद आहे ना तिकडं? याने सांगितलं, आनंद तर आहे, पण. याने सांगितलं, पण काय नारदा अजून? अगं तुला माहित नाही का दाक्षायणी, तुझ्या पित्यानं मोठ्या यज्ञाचं आयोजन केलेलं आहे, एक वर्षभराचा असणारा यज्ञ कार्यक्रम चालू आहे आणि तुम्ही दोघं पती पत्नी तिथं दिसले नाही म्हणून तुमचा असणारा ठाव ठिकाणा घेण्यासाठी मी आलो. त्यावेळेस सांगितलं, काय बोलताय नारदा, माझी चेष्टा करताय का? खोटं का बोलताय नारदा? यांनी सांगितलं, माते तुझ्या पायाची शपथ घेऊन सांगतो, मी तुला खोटं बोलत नाहीये. तुझ्या पित्यानं यज्ञाचं आयोजन केलंय, 3 वर्ष झाले, 3 महिने झालेत. हिने सांगितलं, खरं बोलताय नारदा तुम्ही? त्यांनी सांगितलं, शपथ घेऊन सांगतो माते, तुझ्या पित्यानं यज्ञाचं आयोजन केलंय आणि तू दिसली नाहीस मला तिथं. ठीक आहे, काय हरकत नाही, पण माझी असं इच्छा आहे की बाबा रे तू त्या ठिकाणी जावं.
दाक्षायणी, एक तुझ्या जर समजा एखादं सामाजिक कार्य कोणतं मोठं असलं तर काही ना काहीतरी चूक होत असते दाक्षायणी. आणि त्यातल्या त्यात तुझ्या बापाला 60 मुली, त्या 60 आणि सगळं असणारं ते गणगंधर्व, अप्सरा, किन्नर, दानव, मानव सगळे गोळा करायचे. एखाद्या वेळेस चुकलं असेल, विसरलं असेल. आणि खरं पाहायला गेलं तर दाक्षायणी, मुलीचाही हक्क त्या ठिकाणी बापाच्या घरी असतो महाराज. सज्जन हो, प्रॉपर्टी वाटून घेण्याचा नाही बर का. त्या असणाऱ्या मुलीचा धिक्कार असो म्हणून या ठिकाणी मी पुकारतो महाराज. ज्यांनी 9 महिने असणारे तुम्हाला गर्भामध्ये सांभाळलं, लहानाचं मोठं केलं आणि जनावरासारखं हुशार झाल्याच्या नंतर जनावरासारखं तुमच्या पाठीमागे राहून तुमच्या जीवनाचं कल्याण करण्याचा ज्यांनी प्रयत्न केला त्यांची प्रॉपर्टी मागायला लाज नाही वाटत?